आज गणेशजीला केला होता मी कॉल, लाईव्हमध्ये केला होता बघायला की माझा नवऱ्याचा मला सपोर्ट आहे की नाही. तर माझ्या नवऱ्याला म्हटलं, एक माणूस मला बोलतोय, म्हटलं मोहिनी हजारेच्या कानाखाली वाजवावं लागते. माझा नवऱ्याने म्हणतो मोहिनी हजारेच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिले गणेश धार्डीकरचा सामना करावा लागतो. तर हे त्या लोकांसाठी की माझा नवरा चुकतो हे माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे, पण मी जरी इथं असली, माझ्यावर जर कोणतंही संकट आलं, मी त्याला कितीही शिव्या दिल्या काही दिल्या ना, तरी माझा नवराच माझ्यासाठी धावून येणार आहे, माझा मित्र वगैरे नाही. कारण त्याला पण माहिती आहे हिचा कोणीच मित्र नाही आहे, बरोबर ना. तर
सासरकडचा विश्वास आणि नवऱ्याचा विश्वास माझ्यासोबत आहे, जरी मी एकटी राहिली तरी. आणि माझ्या संकटात माझा नवरा नेहमीच मा धावून येणार आहे, कारण माझा कोणता बॉयफ्रेंड किंवा मित्र नाही. तर चला सुरू करूया व्हिडिओला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पुढचे पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे सध्या माझ्याकडे प्रमोशनचे कामं भरपूर आहे, त्याच्यामुळे मला लोकांच्या जीवावर व्हिडिओ म्हणजे डॉलर अजिबात कमवायचे नाही आहे. जे आहे ते रिअल मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुमचं मत मांडण्यासाठी माझा कमेंट बॉक्स म्हणजे चालूच असतो, इन्स्टाचा सुद्धा चालू असतो. नाही तर काही लोक फक्त बकबक करत राहतात आणि कॉमेंट बॉक्स बंद करत राहतात. जर या पब्लिकच्या जीवावर तुम्ही पैसे कमावताना तर त्यांना त्यांचं मत मांडण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. तर हे आहे आमच्या इथलं श्री क्षेत्र श्रद्धा सागर वासुदेव महाराजची इथं समाधी आहे आणि वासुदेव महाराज हे आमच्या इथले प्रसिद्ध संत आहे. तर आज मी फोटोशूटसाठी म्हणजेच की या साडीचा रिव्ह्यू देण्यासाठी इथे गेली होती. आणि ओके सॉरी, आम्हाला थोडंसं इंग्लिश वगैरे बोलता येत नाही, परंतु प्रमोशन मला ब्रँडचेच येतात. सो असो, तर इथं आता मस्तपैकी तुळशीला फेरी मारून घेतलेली आहे, भरपूर व्हिडिओ रील्स काढलेले आहेत आणि आता मी निघालेली आहे. तुम्हाला या साडीची लिंक पाहिजे असेल ना तर तुम्ही ना माझ्या इन्स्टा अकाउंटला फॉलो करून तिथं पी पी टाईप केली की तुम्हाला या साडीची लिंक भेटणार आहे. तर कसं आहे की आपल्या नवऱ्याचा जर आपल्यावर विश्वास असेल ना तर कोणाचे कोणाला स्पष्टीकरण द्यायची अजिबात गरज नाही. एक व्यक्ती आहे तो ना लाईव्हवर बोललेला होता की मोहिनी हजारेच्या कानाखाली मारावं लागते. तर मी ना लाईव्हमध्येच माझ्या नवऱ्याला कॉल केला आणि त्याला म्हटलं की एक व्यक्ती बोलतो बाबा की मोहिनी हजारेच्या कानाखाली मारावं लागते. तर माझा नवरा म्हणे त्याचे हातपाय तोडून त्याच्या गळ्यात नाही दिले ना तर गणेश ना धार्डीकर नाव सांगणार नाही, बरोबर ना. एवढंच नाही, माझी नणद तर पुण्यात आहे. माझी नणद म्हणे तुम्ही पुण्यात या आणि डायरेक्ट कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात करा, आता यूट्यूब यूट्यूब खेळू नका. आणि हेच माझी जीत आहे की माझे सासर माहेरकडचे दोघांचा मला फुल सपोर्ट आहे, कारण मी कधीच चुकीच्या मार्गाने जात नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट मी घरी आहे आलेली आहे, बघू शकता. तर ही साडी आजची प्रमोशनची होती. खूप छान शूट झालेला आहे आजचा, जे तुम्हाला माझ्या इन्स्टाच्या रील्सवर वगैरे पाहायला मिळणार आहे. स्वराज मोबाईल बघत आहे, मी घरी नव्हती म्हणून. तर आता मला यात्रेत वगैरे जायचं आहे आणि आजचा लुक माझा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अजून भरपूर साड्या आहेत, इथं साड्यांचा पसाराच पडलेला आहे आणि हे पण प्रोडक्टचा व्हिडिओ करायचा आहे. तर आता छोटं थोडं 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 चालू आहे माझं शूट करणं. तर ठीक आहे, तुम्ही पण या साड्या खरेदी करा, खूप छान साड्या आहे. हे ब्रासलेट पण आलेलं आहे, बघू शकता.
मंगळसूत्र जर घालत नसाल तर हे ब्रासलेटसुद्धा तुम्ही घालू शकता. तर चला आता आवरून घेते, यात्रेत जायचं आहे मला. तर भरपूर मला लोक हा प्रश्न करतात की तुझे व्हिडिओ कोण शूट करते. तर जे माझे डेली ब्लॉगचे व्हिडिओ शूट असते त्याच्यासाठी मी स्टँड यूज करते. घरी जे काही प्रोडक्टचा रिव्ह्यू देते ते मी स्वतः शूट करते. आणि बाहेरचे हे जे व्हिडिओ आहेत ना याच्यासाठी आमच्या इथे एक मुलगा आहे जो भरपूर स्टारचे व्हिडिओ शूट करून देतो. त्याला काही पेमेंट दिले की तो आपले व्यवस्थितपणे व्हिडिओ शूट करून देतो आणि एडिटिंग मात्र मीच करते, कारण एवढे पैसे द्यायला परवडत नाही. तेही या जे मीशोवाल्यांसोबत मी काम करते तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एखाद्याला पैसे द्या पण आम्हाला प्रॉपर पद्धतीने प्रत्येक साडीचा व्हिडिओ शूट करून द्या. त्याच्यामुळं मला त्या मुलाला व्हिडिओ शूट करण्यासाठी ठेवावं लागलं. त्याच्यानंतर मी घरी आली, घरी आल्यानंतर फ्रेश झाली, ड्रेस चेंज केला आणि आमच्या इथं ना यात्रा आलेली आहे, त्याच्यामुळे स्वराजला घेऊन मी यात्रेत गेली. आता यात्रेत गेल्यानंतर मग काय मी सुस्ती करते का, आईला मी सर्व पाळण्यात बसवलं, त्यासोबत स्वराजला सुद्धा बसवलं. स्वराज एवढूच आहे पण प्रत्येक पाळण्यात बसतो आणि याच्यातच दिसते की मी माझ्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. मी माझ्या मुलांना सोडून कुठंच एकटी जात नाही, प्रत्येक ठिकाणी मी माझ्या मुलांना सोबत ठेवते आणि त्यांचा अधिकार आहे, कारण आपण जर त्यांची जबाबदारी स्वीकारलेली आहे ना तर आपला म्हणजे असं नाही मी माझे कामच करत राहते. माझे व्हिडिओ शूट करण्यापासून, एडिटिंग करण्यापासून, पोस्ट करण्यापासून सर्व कामं करते मी. किराणा आणण्यापासून माझ्या आईचा मला सपोर्ट आहे फक्त स्वयंपाकासाठी आणि स्वराजला पाहण्यासाठी, पण माझे कामं मीच करते, कोणाच्या मस्तकी मी थोपत नाही आणि मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. परंतु आज ना मला खूप वाईट वाटलं होतं या गोष्टीचं, कारण स्वरा पाळण्यात बसायला नव्हती. कारण कसं आहे ना की स्वराला पाळण्यात बसणे एवढं आवडते ना की खूप आवडते, परंतु यावर्षी ती नाही आहे आणि मी तिच्या शाळेमध्ये कॉल पण केलेला आहे, परंतु सध्या ना तिची एक्झाम चालू असल्यामुळे तिला सुट्टी मिळत नाही. आणि स्वरा मला नेहमी म्हणत होती की मम्मी मला यात्रेतलं काहीही नको. ती यात्रेतलं काहीच घेत नव्हती, बांगड्या, कानातले, बेट, खेळणी काहीच घेत नव्हती, परंतु प्रत्येक पाळण्यात ती बसत होती. आणि आता या पाळण्यात म्हणजे आईला पण बसायला आवडते आणि मला पण बसायला आवडते आणि आम्ही स्वराजला पण घेऊन बसलो होतो. तर इथं माझी एक मैत्रीण जी माझ्या घरी आलेली होती ना, ती आमचा शूट करत होती आणि आम्ही बसायला गेलो होतो. आणि हेच माझी जीत आहे की कसं आहे, माझ्या नवऱ्याला मी जर काही असं कॉल केला की बाबा हा मला त्रास देतोय किंवा तो मला त्रास देतोय, तर माझा नवरा एवढं तर मला गॅरंटी आहे की तो त्याला जिवंत सोडणारच नाही. माझा नवरा डोक्याने लय हलका आणि गरम पण आहे. तुम्हाला सांगतो की त्याच्यावर केसेस असतील असं मी म्हणत नाही, त्याच्यावर केसेस आहे, मी आधी पण सांगितलेलं आहे माझ्या ब्लॉगमध्ये. पण त्याच्यावर केसेस कोणत्या आहे, गणपतीच्या, देवीच्या, इलेक्शनच्या. आणि कसा एक वेळा कोणत्या मुलाचं नाव पोलीस स्टेशनला गेलं की मग आ, त्या गावामध्ये कुठंही भांडणं होऊ द्या, त्या व्यक्तीला उचलूनच घेतात. आणि राहिली माझ्या नवऱ्यावर जे हाफ मर्डरची केस आहे, तर तो ना माझ्यासोबत भांडणं करून कारंजा लाड येथे गेलेला होता आणि तिथं एक वरात चालली होती, म्हणजे नवरदेवची वरात चालली होती, तिथं दोन गटामध्ये भांडण झालं आणि दोन गटामध्ये भांडण झाल्यानंतर हा माझा नवरा तिथं उभा होता. मग कसं आहे, ज्या व्यक्तीचं या ज्या या माझ्या नवऱ्याने ज्या व्यक्तीवर केस केलेली होती तो व्यक्ती तिथं उभा होता आणि त्याने मुद्दामून माझ्या नवऱ्याचं नाव टाकलेले आहे. हे मला कारंजा लाड येथील पोलीस स्टेशनमधले पोलिसांनी पण सांगितलं की हा तिथे नव्हता, परंतु जेव्हा केसचा निकाल लागणार ना तेव्हा कळणार की हा निर्दोष आहे, तोपर्यंत तर जामीन घ्यावंच लागते. परंतु काही लोक म्हणते बाबा माझ्या बॉयफ्रेंडला मारलं होतं, म्हणजे की खोटं बोला पण रेटून बोला, परंतु मला माहिती आहे ना मी माझ्या नवऱ्याने असं काहीच केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळेच मी माझ्या नवऱ्याला घाबरते आणि मी चुकीच्या मार्गाने जात पण नाही. आणि मेन माझे माझ्या खांद्यावर दोन घराची जबाबदारी आहे. कोणत्या आता सासर जरी मी सासरी राहत नाही तरी सासरकडच्यांची इज्जत ठेवणे हे माझं कर्तव्य आहे. आणि मी माहेरी असताना माझ्या दोन भावाची मान खाली जाऊ नये याचीसुद्धा मी लक्ष ठेवत असते, जेणेकरून कोणी असं म्हणू नये तुझी तुझ्या बहिणीने नवऱ्याला सोडून दिलं आणि बघ तुझी बहीण अशी करत आहे तशी करत आहे. आणि कसं आहे, ज्या मुलींना आई बाप भाऊ बहीण मामा मावशी म्हणजे गणगोत असते ना, त्या मुली प्रत्येक गोष्ट प्रत्येक पाऊल उचलताना विचार करतात की आपल्या या निर्णयामुळे आपल्या कुटुंबांना काय त्रास होईल किंवा काही नाही. त्याच्यामुळे मी वारंवार ते लक्ष ठेवत असते. तर आई आणि मी स्वराज आम्ही पाळण्यामध्ये बसलेलो आहोत.
स्वराज इकडे बघ. चुप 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 रेल गाडी रेल गाडी रेल गाडी.
तर स्वराजला सर्व पाळण्यात बसून दिलेलं आहे आणि स्वराजला आम्ही खूप मिस म्हणजे खूप मिस करत होतो. तर आता फायनली आम्ही इथं हे ट्रेन असते ना ट्रेन, तर त्या ट्रेनमध्ये बसलेला झुकझुक गाडी असते त्याच्यात. आणि स्वराजचं इथं रडणं चालू होतं की मला ते पाण्याची बोट असते ना त्याच्यामध्ये बसण्यासाठी स्वराजचं रडणं चालू होतं आणि कल्ला हल्ला पण करत होता. मग आम्ही त्या ट्रेनमधून उतरलो. नंतर आम्ही स्विमिंग करायला याच्यामध्ये आलेलो आहो आणि स्वराजने भरपूर एन्जॉय केलेला आहे स्विमिंगचा. आणि हा व्हिडिओ ना मागच्या मंगळवारचा आहे, परंतु एडिटिंग करायला आणि पोस्ट करायला वेळच मिळत नव्हता म्हणून आज केलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर पाळण्यात वगैरे बसलेलो आहो आणि त्याच्यानंतर रात्रीचे दहा वाजत होते. तर आम्ही ना इथं मस्तपैकी पॅटीस घेतलेला आहे, गरमागरम छोले छोले पॅटीस होतं आणि आजूबाजूला मस्त पाळणे वगैरे हे तुम्ही बघू शकता. आणि गरमागरम छोले भटुरे खाल्ले, कारण घरी गेल्यानंतर स्वयंपाक करण्याची तर अजिबात इच्छा नव्हती. नंतर हा जो व्हिडिओ होता याला एडिटिंग करायची होती, कारण दुसऱ्या दिवशी पोस्ट करायचा आहे, तर आदल्याच रात्री मला एडिटिंग करून ठेवावी लागते, म्हणून जास्त फोकस सध्या माझा प्रमोशन व्हिडिओकडे आहे, बाकी माझा यूट्यूबकडे कमी लक्ष आहे, कारण माझं मेन मेन जे फोकस आहे ते तिकडे आहे. फेसबुक प्रोफाईल, फेसबुक पेज आणि इन्स्टाला मी प्रमोशन करते. यूट्यूबला मी लिंक देऊ शकत नाही, कारण याचं यूट्यूबचं ॲक्सेस मी त्यांना दिलेलं नाही. कंपनीवाले डायरेक्ट तुम्हाला लिंक देतात, त्याच्यामुळे तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा. तर आता इथं आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता एवढे प्रोडक्ट आहे आणि माझं एको एवढं डोकं चक्रावते ना, अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो आणि या सर्वांचे प्रोडक्ट वेगवेगळे ठेवावे लागते, त्यांचे सेल असतात त्याच दिवशी त्यांना म्हणजे व्हिडिओ द्यावा लागतो. त्याच्यामुळं मला जेवढं कामं आहे आणि मला अदर साईडकडून म्हणजे पे पेमेंट येते, नवरा माझ्यासोबत आहे, सासू सासरेसोबत आहे, त्याच्यानंतर माझे माहेरचे पण माझ्यासोबत आहे, भाऊ पण माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे मला प्रत्येकाच्या इज्जतीचं लक्ष ठेवावं लागते. ज्यांना कोणी नसते त्या कोणाचाच विचार करत नसतात आणि का सुसाट वाऱ्यासारखी म्हणजे फिरत राहतात आणि त्याच्यामुळे त्यांचंच नुकसान होते, दुसऱ्या व्यक्तीचं होत नाही. सो असं होतं. माझ्या नवऱ्याचं एकच मत आहे की ज्याही व्यक्तीने तुझ्यावर हात उचलला किंवा बोलला त्या व्यक्तीला मी पाहून घेईन, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे, बाकी लोकांकडे लक्ष देऊ नको, नेहमी मी तुझ्यासोबत आहे. तर त्याच्यामुळं
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही यात्रेत फिरायला गेलो आणि यात्रेत भरपूर मजा केली स्वराजने मी. कशी मजा केली?
कायची मजा केली.
मजा आली ना तुला? तर आता मी फ्रेश झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या प्रोडक्टने लय डोकं खाणं चालू आहे सध्या, यांचे प्रमोशन म्हणजे सेल चालू आहे मिशोचे वगैरे. तर यात्रेत फिरायला नेलं स्वराजला आणि स्वराला आज खूप मिस केलेलं आहे. तर स्वराला तर आज भरपूर मिस केलेलं आहे, कारण स्वराला खूप इच्छा म्हणजे खूप आवड आहे पाळण्यात वगैरे बसायची. ती नेहमी म्हणत होती मला ना काही नको पाळणं म्हणजे काही कानातले वगैरे काहीच घेऊन नको, पण मला ना मम्मी सगळ्या पाळण्यात बसवा. आणि मी तिला सर्व पाळण्यात वगैरे बसवत होती. परंतु आता सध्या तिची एक्झाम चालू आहे, तर यात्रेत तर ती येऊ शकत नाही, पण ट्राय करते जर सुट्टी भेटली तर. तर आज गणेशजीला केला होता मी कॉल, लाईव्हमध्ये केला होता बघायला की माझा नवऱ्याचा मला सपोर्ट आहे की नाही. तर माझ्या नवऱ्याला म्हटलं, एक माणूस मला बोलतोय म्हटलं मोहिनी हजारेच्या कानाखाली वाजवावं लागते. माझा नवऱ्याने म्हणतो मोहिनी हजारेच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिले गणेश धार्डीकरचा सामना करावा लागतो. तर हे त्या लोकांसाठी की माझा नवरा चुकतो हे माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे, पण मी जरी इथं असली आणि माझ्यावर जर कोणतंही संकट आलं, मी त्याला कितीही शिव्या दिल्या काही दिल्या ना, तरी माझा नवराच माझ्यासाठी धावून येणार आहे, माझा मित्र वगैरे नाही. कारण त्याला पण माहिती आहे हिचा कोणीच मित्र नाही आहे, बरोबर ना. तर असो, पण काही लोकांचं आयुष्य एवढं खराब असते ना की बिचाऱ्यांचं त्यांचंच लफडे लुपडे नवरा सांगत फिरतो आणि बिचाऱ्याचं काही झाले तिचं त्यांचं उद्या तर त्यांचा नवरा धावून पण येणार नाही. त्याच्यासाठी इज्जत कमवावा लागते. निदान नवऱ्याला सोडलं तरी तो आपल्या संकटात धावून आला पाहिजे.
तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझं मत कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. नाही आवडल्यास डिस अनसबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.